हे बघ, आपण आलो आता. कुठे आलो आपण? डी मार्ट मध्ये आलो. इथे मी तुला आतमध्ये घेऊन जाईन, पण आतमध्ये गेल्यावर हा, मला गाडी पाहिजे, मला ते काय पाहिजे, पियानो पाहिजे, कॅडबरी पाहिजे, काहीच मागायचं नाही.
काहीच मागायचं नाही.
प्रॉमिस करा दोघं पण. आणि जर आतमध्ये जाऊन धिंगाणा घातला तर मग
फटके देईन.
काय करीन?
मम्मी पप्पा फटके देईन.
कोण देईल फटके?
Mummy papa.
ठीक आहे, प्रॉमिस ना?
रुको जरा, सबर करो.
सारांश, तू काय बोलला होता की मला काहीच नाही पाहिजे म्हणून? हे काय काढलं मग?
काय पाहिजे ते घे, घे. ओय, don't touch. तू काय बोलला होता? प्रॉमिस केलं होतं ना तू?
आला आपण, आला आपण आईस्क्रीम खाऊ. आला, आता आला आपण आईस्क्रीम खाऊ आपण.
चला, मी चालले.
प्रियांश, इकडे बघ. बसू दे आता, नको घेऊ गाड्या, बसू दे ना. थांब बरं, इथंच थांब.
चला, घरी चला. चल ना, इकडे काय करायचं आपल्याला? इकडे जायचंय. काय पाहिजे? मला माहित नाही तू कोणाचा बाप.
काय पाहिजे?
हळूहळू, पाय मोडून.
काय करून राहिला तू? काय बोलला होता तू? मगाशी प्रॉमिस केलं होतं. शाबास.
अरे, एवढे पण दुकान काय करशील एवढ्याच?
आपल्या घरी दुकान लावतं का? आणि हे नाही, आपण आईस्क्रीम खायला जाऊ.
अरे, बसवते ना. किती गाडी घेशील का? पूर्ण मॉल घेतं का ते डीमार्ट?
दुकान लावतं का?
दुकान लावतं का आपल्या घरी?
बस बाबा.
बस झालं का? ठीक.
चल, दे आता वापस.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
एक हात.
प्रॉमिस केलं होतं ना? प्रॉमिस केलं होतं ना? नाही मागणार बोलला होता ना? चल घरी.
जाऊ दे बा, प्रियांशनं प्रॉमिस तोडला. आता आता काय फायदा तुझ्या प्रॉमिसचं का?
हे घेऊन देऊ मी तुला
प्रॉमिसचं काय?
हे ABCD घेऊन देऊ?
अगं, ते तर होतं घरी, सगळं फेकफाक झालं. नको, राहू दे ते. उगाच घेऊन काय फायदा ते? पहिले अहो, काय नुसते पैसे खर्च करतं. चल, बसू ते आता. चल रे, लय झालं. घेतलं का? घुमाव. त्यानं हेल्मेट पाडलं होतं ना. झालं का रे भाऊ शॉपिंग करून? ठीक आहे, चालायचं का मग घरी? अच्छा, ठीक आहे. तर मित्रांनो, आमची शॉपिंग झालेली आहे. सारांश आणि प्रियांशनं मागण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याच्यासाठी हे घेतला आहे. काय आहे? 0 ते 1 2 3 4 5 खिलोने आहे.
सारांश, व्हेरी गुड. सारांश, तू सर्व सामान मस्त बॅगमध्ये ठेवलंस. गुड बॉय तू. अरे, हे बघ, जादू बघ, जादू दाखव, जादू. पडशील, पडशील.
मित्रांनो, आता आम्ही डीमार्टमध्ये आलतो. आता मी सामान घेतलं आहे. आता आम्ही घरी निघलो.
तुला काय बोलायचंय प्रियांश? हं? काय बोलायचंय सांग. वाजवू नको.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. पण खाली आहे.
मी पडीन ना.